गृहमंत्री अमित शहा यांची आज अकोल्यामध्ये सभा होते. भाजप उमेदवार अनुप धोत्रे यांच्यासाठी अकोल्याच्या क्रिकेट क्लब मैदानावर ही सभा होणार आहे. यासाठी उपमुख्यमंत्री devendra fadnavis, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे ही उपस्थित असतील. भाजपकडून तीस हजार लोकांच्या बसण्याची व्यवस्था इथे करण्यात आली. अकोल्यात भाजपच्या अनुप धोत्रेंची लढत काँग्रेसचे डॉक्टर अभय पाटील आणि वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्याशी होती. थेट जाऊयात अकोल्यात, आपल्याला आमचे प्रतिनिधी जयेश दगड या ठिकाणाहून माहिती देत आहेत.
अकोल्यात भाजपचे उमेदवार अनुप धोत्रे यांच्या प्रचारासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबतच उपमुख्यमंत्री devendra fadnavis, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे आज अकोल्यात येत आहे. याच ठिकाणी Akola क्रिकेट क्लब मैदानावर त्यांची ही जाहीर सभा दुपारी तीन ते चारच्या दरम्यान होणार आहे. यासाठी आपण पाहू शकता जय्यत तयारी भाजपतर्फे करण्यात आली आहे.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
यावेळी महायुतीचे सर्व घटक पक्ष सुद्धा उपस्थित राहणार आहे. तर ऊन आणि पाऊस पासून बचावासाठी मोठ्या पेंडॉलची सुद्धा व्यवस्था इथे करण्यात आली आहे. सुमारे तीस हजार लोकांची बसण्याची ही व्यवस्था आपण पाहू शकता ही करण्यात आली आहे. अलीकडच्या दीड महिन्यात अमित शहा यांचा हा अकोल्याचा हा दुसरा दौरा आहे. याआधी ते अकोल्यात आले असता त्यांनी कार्यकर्त्यांशी कशा पद्धतीने स-, लोकसभेची तयारी करावी या संदर्भात त्यांनी मार्गदर्शन केलं होतं. मात्र आजच्या या सभेत अमित शहा अकोल्यासाठी काय घोषणा करतात आता याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. जय जगड, झी मीडिया, Akola.